फुललेलं आहे बघा आणि त्याला कितीतरी लेयर्स. वाव, मस्त खुसखुश.
चार बिस्किटं लागतात सकाळी दोन, संध्याकाळी दोन.
अरे वा, बर मसाले इथे चालू.
त्याचा फायदा.
मुळात एक किलो मैद्यामागे जवळजवळ पावणे दोन किलो फ्रूट आहे, तर त्याच्यामुळे तो आता हा बाहेर पडलाय केक.
हो ना.
आता थंड व्हायला जवळजवळ दोन तास लागतील, दोन अडीच.
बर.
व्हेज व्हेज पफ किंवा व्हेज पॅटीस म्हणतो आपण. आता त्याच्यात भाजीचं पुन्हा त्याचा कॅरमल कलर ऑलरेडी त्याच्यामध्ये आहे, कॅरा प्लस हे सर्व मसाले आहेत.
हो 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 अच्छा, बर. नमस्कार मंडळी, योगिता's व्लॉग्समध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजच्या भागामध्ये आपण केकचे बरेचसे प्रकार बघणार आहोत आणि आता थंडी येते आणि केक तर आपण ऑलमोस्ट सर्वजण खातच असतो, पण ठाण्यातील श्री बेकर्समध्ये तुम्हाला अतिशय उत्तम स्वाद आणि ही बेकरी ना बरीचशी जुनी आहे, जवळजवळ सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस वर्ष जुनी अशी आपली महाराष्ट्रीयन मराठी माणसाची बेकरी आहे. तर आजच्या भागामध्ये आपण प्रोसेस बघणार आहोत आणि थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत आणि किती प्रकारचे केक इथे बनले जाणार ते सुद्धा माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. व्हिडिओला आपण लगेचच सुरुवात.
ठाणा स्टेशनपासून तुम्ही ऑटोने इथे येऊ शकता. टिकुजिनी वाडी रोड हा आहे आणि इथून पुढे कोठारी कंपाऊंड.
तुम्ही आतमध्ये आलात ना, हे कोठारी कंपाऊंड आहे आणि सत्यम फूड सर्व्हिसच्या अगदी ऑपोजिट साईडला हे श्री बेकर्स आहे. जयंत सर नमस्कार, आणि सांगा आपल्या केकची काय प्रोसेस आहे.
नमस्कार. हे बघा, याच्यामध्ये आपण जो क्लासिक प्लम केक म्हणतो, ही भिजवलेली फ्रुट्स आहेत,
हा, भिजवलेले.
भिजवलेली फ्रुट्स आहेत एकत्र केलेले.
अच्छा, बरं बरं
त्याच्यामध्ये एवढे इन्ग्रेडियंट्स असतात त्या फ्रुट्समध्ये.
बरं बरं तर आपण बघूया काय काळ्या मनुका.
या काळ्या मनुका आहेत, खजूर आहे, खजूर आहे, पिस्ता आहे, हा स्लाइस केलेला बदाम आहे, काजू आहे, अक्रोड आहे, टुटी फ्रुटी आहे दोन कलरमध्ये, आणि ही संत्र्याची साल आहे.
हम्म हम्म बरं. अच्छा. हम्म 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 संत्र्याची साल.
हा खा साख साखरेच्या पाकात पाकवलेली संत्र्याची प्लस हे सर्व मसाले आहेत, वेलची, जायफळ, दालचिनी आणि लवंग, आणि प्लस आमचे काही त्याच्यामध्ये सिक्रेट इन्ग्रेडियंट्स असतात, यांनी मसाला बनतो.
अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं. हम्म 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 आणि लवंग. बरं बरं.
प्लम केक हा अत्यंत न्यूट्रिशियस अशा टाईपचा केक आहे.
हम्म
म्हणजे साधारणपणे एक किलो मैद्याला पावणे दोन किलो फ्रूट जातं.
पावणे दोन किलो.
हा, पावणे दोन किलो फ्रूट जातं आणि हे मसाले जातात.
बर.
याचा सगळ्यांचा मिळून आम्ही एक मसाला बनवतो आणि तो मसाला त्याच्यामध्ये जातो.
मसाला बनवता. बरं. हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे थंडीच्या सीझनमध्ये आणि सर्व सीझनसाठी अतिशय nutritious केक आहे.
बरोबर.
पण आपल्या इथे ही थंडीच्या सीझनमध्ये खायची एक सिस्टीम आहे.
हम्म. हम्म हम्म. हा हा.
आता हे फ्रूट आहे, हे चहामध्ये भिजवलेलं फ्रूट आहे.
हम्म. हम्म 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 हम्म. बरं.
आता काही प्लम केक असतात त्याच्यामध्ये हेच फ्रूट रममध्ये किंवा वाईनमध्ये, हा चवी चवीनुसार, म्हणजे गोवा रिजनमध्ये हे चहामध्ये भिजवलेलं आहे.
हम्म. हा हा, पाहिलंय मी बरंच. चवीनुसार. मग हे तुम्ही कशात भिजवलेले आहेत? चहामध्ये भिजवलेले आहेत.
हा हा.
बरं. मग हे किती वेळ भिजवलेले आहेत तरी?
आणि ते पाण्याचं कारण असं असतं की पाण्यामुळे ती पहिली गोष्ट म्हणजे फळं सॉफ्ट होतात सगळी ड्रायफ्रुट्स ती.
हम्म हम्म. हम्म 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 हम्म.
सेकंडली त्यातली न्यूट्रिएंट्स आहेत ती ऍक्टिव्हेट होतात, त्याचे फ्लेवर ऍक्टिव्हेट होतात आणि ते अधिक चांगल्या तऱ्हेने केकमध्ये उतरतात.
अच्छा. बरोबर. हम्म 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 हम्म.
कसं होतं ओलं फ्रूट, आता हे बघा, हे अशा टाईपचं ओलं फ्रूट जेव्हा आपण केकमध्ये घालतो नाही तर ते नंतर केक बनल्यानंतर सुद्धा ते मॉइश्चर आणि न्यूट्रिएंट्स रिलीज करायला सुरुवात करतात, म्हणून त्याचं प्रयोजन ते आहे.
हम्म हम्म. हो ना, ते कडकपणा जाणवतो. अच्छा, बरोबर. आधीच हा.
हा, आता दोन मेथड्स आहेत त्याला.
हम्म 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 हम्म.
हे चहामध्ये मॅरिनेट केलेलं आहे.
बरं. बरं. हम्म.
चहा म्हणजे आपल्या घरच्या चहासारखा नसतो, वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे, तर त्याच्यामध्ये मॅरिनेट केलं आहे.
वेगळा असतो. अच्छा अच्छा.
तर दोन तऱ्हेची असतात मॅरिनेशन. एक तर चोवीस तास तुम्ही करू शकता
हा हा. हम्म हम्म.
किंवा दोन ते तीन आठवड्याचं एक लॉंग मॅरिनेशन असतं.
बरोबर.
तर हा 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 लॉंग मॅरिनेशन मधलं हे फ्रूट आहे.
दोन प्रकारे करू शकतो. बरं.
दुसरा एक मेथड असते, अल्कोहोलमध्ये ते भिजवलं जातं. आता अल्कोहोलमध्ये पण बरेच प्रकार आहेत.
बरेच.
काही ब्रँडीमध्ये भिजवतात, काही रममध्ये, काही वाईनमध्ये.
रम मध्ये. बरोबर.
तर तुम्हाला स्वीटनेस हवा असेल तर वाईन, जर एक पंच हवा असेल तर रम, आणि त्या फ्लेवरची डेप्थ हवी असेल तर ब्रँडी, असे तीन तऱ्हेने.
हम्म. रम. बरोबर. बरोबर.
आता हे मॅरिनेशन चहामधलं मॅरिनेशन आहे.
चहामधलं आहे.
हे आपण एगलेस केकमध्ये वापरतो.
बरोबर.
आपण एक याची एगलेस,
बरोबर. आणि संपूर्ण ही प्रोसेस व्हेज व्हेजिटेरियन म्हणजे व्हेज.
हा व्हेजिटेरियन, त्याच्यासाठी आपण मग त्याच्यात रम किंवा हे वापरत नाही, आपण चहामध्ये मॅरिनेट करतो त्याला.
बरं. बरोबर. बरोबर. प्रत्येक व्यक्ती खाऊ शकतो हा केक आणि ही प्रोसेस कळते, जाणून घ्या पुढे पण, कारण ही कशा प्रकारे हे भिजवलेलं आहे, किती वेळ गेलेला आहे, त्याच्यानंतर ते खाताना किती मजा आहे.
हा हो हम्म. हो हो हो
कारण मी यांच्याकडचा केक खाल्लेला आहे, खूप सॉफ्ट असं लागतं त्यातलं. आणि एवढे सारे प्रकार, म्हणजे एकूण किती इंग्रेडियंट्स आले?
बघा ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे चार मसाले.
एक चार, हो, आठ, नऊ, दहा. हो ना. आणि हा प्रकार कुठे बघायला मिळत नाही सहसा. केक म्हटलं हा विरघळून म्हणजे अ, बऱ्याच ठिकाणी असं केक बनवताना प्रामाणिकपणे एवढ्या वस्तू नाही जात, असं माझा अनुभव आहे.
हा तो स्लाइस केलेला असला की तो विरघळून जातो. हो नाही, पण त्याच्याशिवाय चव पण येत नाही. म्हणजे तुम्ही जिभेला फसवू नाही शकत.
हो हो ना, हो ना,
आता ह्यातलं समजा एखादं मी हे महाग आहे म्हणून कमी केलं तर चवीमध्ये शंभर टक्के फरक येणार.
स्किप केला तर हो ना फरक पडतो. कारण पाहिलं ना तर हे अ- अगदी हे टुटी फ्रुटी तर असतंच केकमध्ये सहसा, स्वस्त ते असतं, हे असतंच, आणि एखादा मनुका असतो हे असतं, पण आपल्याला तो काय बाईट आपण काय ओरबडून काढत नाही.
सगळ्यात स्वस्त ते. हो हो.
पण हे प्रामाणिकपणे केलेलं हे सगळं काम आपल्याला बघायला मिळतंय आज व्हिडिओच्या माध्यमातून की एवढे सारे प्रकार एकाच्या एवढ्या केकमध्येच गेलेले आहेत. आणि अच्छा, तेच ना, हा जो आपण आता बघतोय, तर अ, ही प्रोसेस बनणार.
हा बघा, हा तो प्लम केक आहे. हा प्लम केक आहे. हो, आता बघतोय.
मग ह्याच्यानंतर हे सगळं एक एकजीव केलं जातं.
त्याचा मसाला बनवला जातो.
बरं, ह्या चार ह्याचा.
हा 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 म्हणजे हे गरम करून त्याचा मसाला केला जातो.
हम्म, हम्म. बरं,
त्याच्यात अजून दोन इन्ग्रेडियंट्स आहेत, ते सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहेत.
तुमचे सिक्रेट आहेत, बरोबर.
हा, तर ते मसाला बनेल आणि हे असं फ्रूट आहे, हे मिक्स करून केक बनवला जातो.
हा हा. हम्म, हम्म. बरं, आणि ह्या सर्व एवढ्या मटेरियलसाठी एकच किलो मैदा आहे?
एक किलो मैद्यामध्ये पावणे दोन किलो असं फ्रूट.
असं फ्रूट घेणार आहे.
हा,
बरं, आता तुमच्याकडे किती किलोचं बनणार आहे?
आता माझ्याकडे एक छोटी बॅच बनते, म्हणजे साधारणपणे दहा किलोची वगैरे बनेल.
दहा. आपल्या किती बॅच होतात तशा?
म्हणजे त्याच्या खूप होतात. म्हणजे आता त्या दिवशी तर हे सगळं टेबल भरून गेलं आणि आम्ही जवळजवळ पाचशे केक पाठवले.
हो ना. आणि आता जास्त तुमचं अ, कुठपर्यंत पोहोचले काम? बऱ्याच ठिकाणी.
आता हो, आता या तुमच्या रीलच्या माध्यमातून आम्हाला बरेच लोकांनी संपर्क केला.
बरेच, हो, कॉन्टॅक्ट केलं.
तर आता न्यू बॉम्बे, मुंबईतले, त्याच्यानंतर त्या रील झाल्यानंतर सातारमधनं मला एन्क्वायरी आली दिवाळीच्या वेळेला आणि आम्ही त्यांना करंजी नेक्स्ट डेला त्यांच्या डोर स्टेपला डिलिव्हर केली.
छान छान छान. हा. बर. हा. बरोबर. छान करंजी होती, मला मी सुद्धा टेस्ट केली, खूप उत्तम करंजी होती. आणि आता हे केकचं प्रोसेस आपण बघूया.
व्हेज व्हेज पफ किंवा व्हेज पॅटीस म्हणतो आपण. आता त्याच्यात भाजीचं आणि बाहेरच्या याचं प्रमाण असतं. आमच्या ह्याच्यात जवळजवळ तीस ग्रॅमच्या आसपास भाजी आहे, तीस ग्रॅमच्या आसपास भाजी असते याच्यामध्ये आणि लेअर्ड कोटिंग असतं.
हम्म, हम्म. बरं
आता ते बेक झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल तो एवढा मोठा होतो.
बरं, म्हणजे त्याचा ठीक थोडासा हे वाढतो आकार.
तर हा मेन काय ना, त्याच्यामध्ये भाजी बनवण्याची स्किल आहे.
बरं
आता आमच्या याच्यामध्ये बटाटा आहे, गाजर आहे, वाटाणा आहे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, अशी पाच गोष्टी प्लस आम्ही डेव्हलप केलेला एक मसाला आहे.
बरं. मसाला आहे, त्याच्याशिवाय नाही ना.
हा, तर त्याच्याशिवाय चव नाही.
बरं.
नाहीतर मग लोक त्याच्यात कोबी घालतात, काय काय घालतात, तर ते काही ते खरं पॅटीस नाही.
हो हो. बरं, तर ह्याची एका मग पफची काय किंमत आकारली जाते?
पंचावन्न रुपयाला एक पफ असतो, पण जनरली तुम्ही दोन पफ खाल्ले तर तुमचा ब्रेकफास्ट झाला, कारण त्याच्यामध्ये प्रत्येकाच्या तीस तीस ग्रॅम भाजी आहे.
बरं बरं. <chuckles> बरं
साधारणपणे एक पन्नास ग्रॅमचा वगैरे तो पफ असतो.
बरं, तर ही प्रोसेस चालू आहे आता पफ बनवण्याची.
हो, आता ही
आता ही एका वेळेस किती अ, टाकणार तुम्ही आता?
आता ही बॅच कमी, आमची ऍक्च्युली फुल बॅच असते ती साधारणपणे अडीचशे ते तीनशे पॅटीसची असते.
बरं.
ही आता आम्ही छोटी बॅच बनवतोय.
बरं, म्हणजे ऑर्डर प्रमाणे पण तुम्ही करून देता?
हो हो पार्टी ऑर्डर्स असतील, बर्थडे असतील, तर इतर काही चिप्स वगैरे पेक्षा पफ हा खूप चांगला ऑप्शन आहे.
हो हो बरं.
पफ आणि प्लम केक किंवा प्ल पफ आणि डेट वॉलनट केक ही खूप चांगली कॉम्बिनेशन्स आहेत.
बरं. बरं.
आम्ही अशा टाईपचा स्नॅक बॉक्स बनवून देतो.
अच्छा.
हा, आता ह्याला एक मिल्क पावडर पाण्यात घालून एक याला कोटिंग दिलं जाईल, पण त्यांनी तो अजून कुरकुरीत होतो आणि लवकर मऊ नाही पडत.
बरं. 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 आपण हा बेक झाल्यानंतरचा नक्की बघणार आहोत.
हो हो आता लगेच होईल ते, बेकिंगला जाईल ते.
बरं. बरं.
आता त्याचं मिक्सिंग चालू झालंय. त्यांनी हा मैदा टाकलाय, मैदा, पाणी, साखर आणि आमचं त्याच्यात कॅरमल सिरप आहे ते टाकलंय.
बरं. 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 तर हा आपला कोणता केक बनतोय दादा?
आता हा प्लम केक बनतोय.
प्लम केक बद्दल आपण जाणून घेतोय.
हा हा
सर्व इंग्रेडियंट्स आपण बघितले.
हो
आता ह्याची पुढची प्रोसेस चालू आहे.
हो
मग याच्यामध्ये मैदा किती किलो गेलाय?
आता ही बॅच ही छोटी बॅच आहे, दोन किलो मैदा गेलाय.
बरं. बरं.
नाही तर मोठ्या बॅचमध्ये सहा किलो मैदा असतो.
बरं. ही प्रोसेस चालू झालेली आहे.
हो,
मशीन मध्ये छान मिक्स होत आहे.
तुला त्याचा कॅरमल कलर ऑलरेडी त्याच्यामध्ये आहे, कॅरमल सिरपच येते.
हो हो हो. बरोबर.
हा, त्याच्यामध्ये आता मसाला जाईल.
बरं.
हे मगाशी मी तुम्हाला ते दाखवले ते मसाले
हो हो. चार प्रकारचे मसाले आहेत ते सर्व इथे आहे.
चार म्हणजे एकूण सहा सहा आहेत त्याच्यात
सहा प्रकार आहेत. बरं. सहा प्रकारचे मसाले इथे चालले.
चालले त्याच्यामध्ये.
बरं. म्हणजे सगळं स्टेप बाय स्टेप चाललंय.
हो हो आता सगळ्यात शेवटी फ्रूट जातात.
बरं.
फ्रूट्स आणि मसाले आता सगळीकडे मिक्स होतील.
बरं.
आता यातली तुम्ही बघा, काजू आणि बाकीचे ड्रायफ्रुट्स आहेत ती एकदम सॉफ्ट झालेली आहेत, त्यामुळे केकमध्ये ती खायला पण एकदम छान लागतात.
हम्म हम्म. हो, खायला मजा येते. तर आपण प्रोसेस बघतोय बघा कशा पद्धतीने काय काय टाकलं जात आहे बघा. आणि सगळं हायजीन पद्धतीने तुम्हाला इथे बघायला मिळेल. ही बघा बेकरी कशी आहे, अगदी टापटीपणा आहे सगळं, पाहू शकता. ही सगळी यांची फॅक्टरी आहे. पण सगळे इंग्रेडियंट्स बघितलेले ते सगळे ह्याच्यामध्ये आलेले आहेत बघा. हे सर्व इंग्रेडियंट्स इथे गेले ना सर्व?
हो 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 हो
बरं. आता हे सगळं बेक बेक होण्यासाठी जाणार.
जाईल आता तो केक भरला जाईल साच्यामध्ये आणि ओव्हनला जाईल.
बरं. बरं. किती मिनिमम मिनिटं लागतात?
याला एक साधारण तीस चाळीस मिनिटं लागतात. आता ह्या साच्यामध्ये प्लम केक टाकला जातोय.
बरं.
तीनशे ग्रॅमचा आपला प्लम केक असतो, त्या प्रमाणामध्ये आपण याच्यामध्ये तीनशे पन्नास ग्रॅम आपल्याला भरायला लागतं.
बरं, हा. बर बरं.
बाकीचं मॉइश्चर.
बघा, प्रत्येक वेट केलं जातं ना इथे?
हो हो, प्रत्येक साचा वजन करून भरला जातो.
बरं, त्याच्यानंतर हा फुलला जाईल ना डबल?
हो हो, असा वरपर्यंत येईल.
बरं.
हा थोडा हेवी केक असल्यामुळे अगदी अति जास्त फुलत नाही.
हा हा. बरोबर, त्याच्यामध्ये एवढे सगळे पदार्थ गेलेले आहेत.
हो हो, मुळात एक किलो मैद्यामागे जवळजवळ पावणे दोन किलो फ्रूट आहे, तर त्याच्यामुळे तो बाकी केक एवढा असा उंच होत नाही, पण खायला एकदम छान.
हो ना. बरोबर बरोबर. बरं, छान प्रोसेस बघायला मिळते आम्हाला आणि माहिती सुद्धा मिळते एवढ्या जवळून आपल्याला.
आणि मसाले तर
बघा, खूप सुंदररित्या आणि किती सुगंध सुंदर सुटलाय दालचिनीचा, अगदी नाकापर्यंत पोचला.
हो, आत्ता दाल हा आत्ता दालचिनी पुढे, नंतर लवंग पुढे येणार.
नंतर अरे वा, आणि टेस्ट करताना तर एकदम बढिया.
कितना कर रहा है? तीन सौ पचास कर रहा है, तीन सौ चालीस. आता हा प्लम केक बेकिंगसाठी चालला.
बरं, किती मिनिटं बेक होईल?
याला पस्तीस चाळीस मिनिटं लागतात.
बरं बरं बरं
स्लो बेकिंग असतं. आता केक तयार झालेले आहेत, ओव्हन मधनं तो बाहेर काढेल आता.
बरं, तीस मिनिटं झाली ना? तीस ते पस्तीस पस्तीस मिनिटामध्ये किती सुगंध सुटलाय केक बेक झाल्यानंतर.
हम्म, हम्म.
मस्त सुंदर त्याला रंग आलेला आहे बघा, मस्त.
हे असा दिसला पाहिजे बेक झाल्यावर.
हा, बरोबर.
एवढी फ्रुट्स आहेत त्याच्यामुळे वरचा सरफेस आहे, त्याच्या खाली सगळी फ्रुट्स आहेत.
हो हो, ते थोडस हे होतं. हो, बरोबर.
आता हा बाहेर पडलाय केक, आता थंड व्हायला याला जवळजवळ दोन तास लागतील, दोन अडीच तास.
बर
मग त्याला अशा ट्रे मध्ये आम्ही पॅक करणार.
बरं.
हा बघा.
हम्म, बरं. अशा प्रकारे हा संपूर्ण रेडी झालेला केक आहे.
हो हो,
हा किती ग्रॅमचा आहे दादा?
हा तीनशे ग्रॅमचा केक आहे,
हम्म, किती रुपयाचा ते?
दोनशे वीस रुपये.
बरं, अशा प्रकारे आपण सर्व प्रोसेस बघितली आहे आणि काय सुगंध सुटलाय आणि त्याचा रंग बघा कसा आलेला आहे.
हम्म.
असे कस्टमर्स आलेत, आपण विचारूया त्यांना. नमस्कार, आपलं नाव?
हम्म. सत्तूर.
तुम्ही इथे खरेदी करत असा का?
नेहमी आम- आता कळलं इकडं आहे आलोय म्हणून, नीलकंठमध्ये राहायला आलोय.
अच्छा अच्छा, म्हणजे आधी तुम्ही इथले प्रोडक्ट्स घेतले होते?
हम्म. म्हणून अं, हा आलो होतो, हे कळलं होतं मला, त्याप्रमाणे आलो.
अच्छा, कोणता म्हणजे काय घेताय आता?
नाही, मला बेसिकली नॉन व्हीट हे आयटम पाहिजे होते.
अच्छा अच्छा, बरं, नानकटाई.
हम्म. हे नानकटाई, हा. हे फारच एक्सपेन्सिव्ह वाटतंय तुमचं पण.
अच्छा अच्छा.
हां
नाही, याच्यात कसं आहे ना, खरे ड्रायफ्रुट्स आणि ते आयुर्वेदिक घटकांनी बनवले, सो त्याच्यात जवळपास तीस इन्ग्रेडियंट्स वापरलेले.
हां हम्म. अच्छा अच्छा, हां.
बरं, आता तुम्ही खरेदी केलंय.
हो हो, thank you.
धन्यवाद धन्यवाद. नाव?
मधुचंदा.
तुम्ही काय खरेदी करताय?
अं, मी मावा केक तर घेतोच. आज आता याच्याकडे नवीन पण हे दिसतंय.
हा मावा केक आहे का?
हा मावा केक आहे.
ते आवडतं तुम्हाला इथला?
हो, एकदम छान. आज गेली तीस वर्ष आम्ही यांच्याकडनं हा केक घेतोय, बऱ्याच वर्षांपासून.
म्हणजे बरेच वर्षापासून. कुठे राहिला तुम्ही?
पूर्वी नौपाड्यात, आता इथे आलो राहायला, त्याच्यामुळे उलट आम्हाला हे बरं पडतंय आता इथे येऊन घ्यायला, जवळ आलंय.
अच्छा, बरं, जवळ आल्यामुळे. आणि आता काय खरेदी करेल तुम्ही?
आता हे तर घेणारच आहे, त्याच्याबरोबर हे पण नवीन दिसत आहेत.
हा हा. बरं, दोन प्रकारचे केक नवीन.
हा, वॉलनट केक आत्ताच मी टेस्ट केला.
आवडला?
प्लम रिच केक, हा खूप छान आहे हा.
अच्छा अच्छा, बरं,
त्याच्याबरोबर खारी आणि टोस्ट असे मी तीन प्रोडक्ट्स आता मी आत्ता घेईन.
तो सर्व घेणार आहे. तुम्हाला आवडतात इथलं.
हो, ट्रस्टेड आहे आणि त्यामुळे घेतोच.
<laughs> धन्यवाद. अच्छा, ट्रस्ट. हम्म, बरं, धन्यवाद. आणि इथे एक ताई पण दिसते. नमस्कार, तू कशी आहे?
हाय,
नाव
माझं नाव मुग्धा.
आणि कुठून आहेस?
मी आता इथेच जवळपास राहते अशी.
हा हा.
मी ऍक्च्युली इंस्टाग्रामवर यांचं बघितलेलं ना पोस्ट अशी, हा म्हणजे यांची ऍड बघितलेली आणि मला तसं इंटरेस्टिंग वाटले प्रोडक्ट्स वगैरे, म्हणून म्हटलं येऊन बघूया एकदा कसं आहे.
अच्छा, इंस्टाग्रामवर. अच्छा अच्छा, घेऊन बघूया. काय खरेदी केली मग आता तू?
आता मी चॉकलेट केक हा मफिन्स ट्राय करणार आहे.
आवडतो?
हो, आता ते ह्यांचं पण ट्राय केलं टेस्ट.
आवडली?
हो, छान वाटली एकदम.
बर, मुलांना चॉकलेट केक तर पहिला हवा.
म्हणून आणि
आणि काय घेतेस?
आणि फॅमिली, हा प्लम केक आणि फॅमिलीसाठी व्हीट टोस्ट वगैरे असं.
प्लम केक घेतलाय, बर. अरे वा, ताई न पहिलीच आली आहे आणि खरेदी करते. कर एन्जॉय. Thank you. असे प्रोडक्ट्स टेस्ट करायला मिळाले आणि आता ह्या जो व्हेजिटेबल पफ आहे त्याची ट्राय कर करूया. छान असा फुललेला आहे बघा आणि त्याला कितीतरी लेयर्स. वाव, मस्त खुसखुशीत असा. टेस्ट करून सांगते. हम्म, आपली भाजी एक नंबर आहे.
त्या अनुजानी सेट केले ती.
मस्त भाजी आहे, खारीसारखा त्याला हे आहे आणि टेस्टी एकदम. हम्म. नमस्कार सर, आपलं नाव
नमस्कार, माझं नाव विलास साहेब.
आणि तुम्ही काय खरेदी केले?
पूर्णान्न बिस्किट घ्यायला आलो.
बरं.
मी रेग्युलर म्हणजे अगदी जेव्हापासून हे प्रॉडक्ट सुरू झालं तेव्हापासून मी घेतोय.
हा हा.
आणि युनिक प्रॉडक्ट आहे, असं प्रॉडक्ट मार्केटमध्ये नाही आजच्या काळात.
अच्छा. बरं.
त्याच्यामध्ये तीन आयुर्वेदिक रसायन आहेत, अश्वगंधा आहे, अनंतमूळ आहे, शतावरी आहे, त्याच्याबरोबर सुकामेवा आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे सहा धान्य आहेत.
हा हा हा. बरं. हा हा हा.
आणि हे सगळं जे बनवलं जातं हे लोण्यामध्ये बनवलं जातं.
हम्म हम्म हम्म.
साखर सुद्धा खांडसरी वापरली जाते, ब्राऊन शुगर.
हम्म हम्म हम्म. बरं.
एक आयुर्वेदिक रसायन आहे असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा, तुम्हाला रिझल्ट आला म्हणजे
याचा खूप चांगला रिझल्ट याचा येतो, विशेषतः स्ट्रेस वरती आणि स्ट्रेस वरती एक स्ट्रेस बस्टर आहे.
एनर्जी येते. अच्छा,
डायबेटिक पेशंटला सुद्धा सप्लिमेंट सारखा याचा उपयोग होतो.
बरं. आणि राहायला कुठे तुम्ही?
मी राहतो याच भागात राहतो, पण आधी मी नौपाड्यात राहत होतो.
अच्छा,
त्याची बेकरी त्याच्या जवळ राहतो आणि इथे त्याची बेकरी आली तर मी पण राहायला इथे आलो.
अच्छा अच्छा. बरं, आता किती पॅकेट घेतले मग तुम्ही?
आता मी एवढी पॅकेट घेतली, साधारणतः मला रोज चार बिस्किटं लागतात, सकाळी दोन, संध्याकाळी दोन वेळा.
बापरे. अरे वा.
तशीच त्याचा फायदा होतो असं लक्षात.
बर. फायदा, बरं, खूप धन्यवाद. तर आता आपण पाहिलं आणि मी चव सुद्धा चाखली मावा केकची आणि प्रोसेस सुद्धा बघितली. खूप छान फॅमिली आहे आणि मराठी कुटुंबाचा हे हा व्यवसाय आहे. अगदी त्यांच्या आईपासून सुरू झालेला तिसरी पिढीपर्यंत सा- सांभाळलं जाते. आणि छान राहुल आहे ना, पुढे पुढे काही काही गोष्टी नवीन नाविन्याने असतात ना, आत्ताची पिढी जॉईन झाली आहे दुसऱ्या पिढीला.
बरोबर. बरोबर.
खूप छान वाटलं तुमच्या फॅमिलीला. तर आता तुम्ही काय सांगाल आपला प्रोडक्ट बद्दल?
हे बघा, हे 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 सगळे अ, जुन्या फोटोंचा कोलाज आहे.
अच्छा.
आता तुम्ही तिथे बघाल तर त्यावेळेला प्लास्टिकचे ट्रे नसायचे ते.
हा हा. पूर्वी.
हा पत्र्याचे ट्रे बनवून घेतलेले होते.
अच्छा. बरं बरं.
हे अशा पद्धतीने आम्ही अ, थंड करायला ठेवायचो.
अच्छा. आणि हे लहान मुलाचा कोणाचा फोटो आहे?
हा तो राहुल आहे.
हा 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 राहुलचा फोटो आहे.
राहुल आहे.
तो लहानपणापासून बेकरीत यायचा
बरं बरं. अच्छा.
हा.
बरं बरं.
आणि ते म्हणजे बाळकडू त्याला मिळालेलं आहे.
बरं, म्हणजे त्याच्यात.
आता हे आमचे पहिले जुने कामगार आहेत दोन.
अच्छा, बरं.
हा, म्हणजे आई जेव्हा बनवायची तर थोडं वाढल्यानंतर ह्या दोन बायका जॉईन झाल्या.
हा हा. हा हा हा. हा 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 हा.
तर त्या जुना मिक्सर अशा पद्धतीचा होता त्यावेळेचा.
मग पुढे पुढे. बरं बरं.
आणि हे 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 आमचं जुनं घर जिकडनं सुरुवात झाली.
आणि बरं, वरच.
ऍक्च्युली हा फोटो काढला तेव्हा ते रिडेव्हलपमेंटला गेलेलं होतं, पण आम्ही एक लास्ट फोटो काढायचा म्हणून तर ते तसं जुनं घर होतं तिथनं.
बरं. हा. बरं बरं बरं. हा हा हा. हवा केक अ, सुरुवातीला आईंनी चालू केलेलं
हो हो.
हो हो.
आणि अ,
ते निळं निळं पाकिट काढ, ते ते खरं ओरिजिनल, कारण त्यावेळेला एगलेस हा प्रकार नव्हता.
अच्छा. बरोबर.
केक म्हणजे अंड्याचाच असायचा.
अंड्याचाच असायचा. आता आपण त्यात संपूर्ण म्हणजे दोन्ही टच होतात आपल्याकडे.
हो, आता त्याच्यात आपण हो हो हे बघा, हे मूळ प्रोडक्ट
बरं. बर, सर्वात पहिलं.
म्हणून त्याच्यात लिहिलं होममेड रेसिपी, कारण ती हे घरातनं आलेलं आहे The homemade recipe.
बरं बरं. ही सुरुवातीचं प्रोडक्ट आहे इथलं. बरं, छान. आणि मग तुम्ही त्याच्यामध्ये आता किती फ्लेवर आणले केक मध्ये?
बघा, आता आठ नऊ फ्लेवर आहेत.
बरेच आहेत.
त्याच्यानंतर ऑरेंज केक येणार आहे.
हा.
आमचा ऑरेंज केक वेगळा आहे, त्याच्यामध्ये ऑरेंजचं ऍक्च्युअल सबस्टन्स असणार आहे.
जसा बनानाचा होता.
हा, म्हणजे बनाना सुद्धा, तो बनाना केक आहे, त्याच्यामध्ये केळं काही प्रोसेस करून वापरलेलं आहे.
छान वाटला. टाकलेलं आहे हो.
हा, त्याच्यामध्ये त्याला शेल्फ लाईफ आहे.
हम्म, छान. मी आता टेस्ट केला, खूप उत्तम चव होती, मस्त.
हो
प्रत्येक टेस्टची तुम्ही अ, जी चव राखलेली आहे. आणि
हो, जवळजवळ दहा प्रकारचे केक आपल्याकडे मिळतात.
तर मग आता अ, हे सर्व प्रोडक्ट तुमचे कुठे अवेलेबल होतील मुंबईमध्ये?
ह्या आपल्या फॅक्टरी आउटलेटमध्ये तुम्हाला नक्कीच ही सगळी प्रॉडक्ट्स मिळतील.
अच्छा.
टेन पर्सेंट डिस्काउंट सुद्धा आहे.
दहा टक्के म्हणजे किती दिवस असेल?
येस, आणि त्याच्या व्यतिरिक्त हा कायम असतो आपल्या फॅक्टरी आउटलेटला, कायम टेन पर्सेंट डिस्काउंट असतो.
अच्छा अच्छा.
त्याचबरोबर आपल्या ऑनलाईन वेबसाईटवरनं डायरेक्टली लोक मागवू शकतात.
मागू शकतो.
आणि जर तुम्ही ठाण्याच्या बाहेरचे असाल, मुंबईच्या बाहेरचे असाल, म्हणजे पुणे, नाशिक, सातारा वगैरे, तरी सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता.
अच्छा. हा हा हा. बरं.
आम्ही एक दोन ते तीन दिवसात ते तुम्हाला डिलिव्हर करू.
अरे वा, म्हणजे ते किती प्रमाण असावलं पाहिजे समजा?
त्याला मिनिमम क्वांटिटीचं काही लिमिट नाही.
काही नाही. अरे वा, खूप चांगली गोष्ट आहे.
तुम्ही येस.
म्हणजे तुम्ही घरपर्यंतही अ, पोहोचवणार आहेत हे प्रोडक्ट आणि नक्की ट्राय करा. आणि खाली नंबर सुद्धा दिलेला आणि बऱ्याच ठिकाणी नवीन पण तुमचं हे झालेलं आहे.
हो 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 सो ठाण्याच्या बाहेरच्या काही शॉप्समध्ये आता आपला सप्लाय चालू झाला आहे.
कुठे बरं?
उदाहरणार्थ दादरचं प्रसिद्ध फॅमिली स्टोर्स, त्यांच्याकडे आपली ही सगळी प्रोडक्ट्स आता जातात, तिथे तुम्हाला रेग्युलरली मिळतील.
अरे वा. बरोबर.
त्याचबरोबर पार्ल्याच्या हनुमान रोडवरचं तिकडे स्वामी समर्थांचा मठ आहे, त्याच्या बाजूला पंकज वेफर अँड फरसाण मार्ट आहे, ते सुद्धा खूप जुनं दुकान आहे पार्ल्यातलं, त्यांच्याकडे सुद्धा ही सगळी प्रोडक्ट्स तुम्हाला मिळतील.
अच्छा. हा हा हा. अच्छा. मिळणार आहे. आणि ठाण्यामध्ये तुम्हाला ब- जसं काय स्वीट कॉर्नर म्हणा, बरेच.
स्वीट कॉर्नर आहे, नीती जनरल स्टोअर,
बरोबर.
वर्तक नगरला अपना भंडारमध्ये पण चालू झालेलं आहे.
अपना भंडार आहे.
आणि मी तुम्हाला मेन्शन करणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कुठे कुठे अवेलेबल होतील माहिती बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्हाला कळलं नाही तर ॲड्रेस सुद्धा दिलेला आहे. छान, तुम्ही सर्वांनी अगदी सपोर्ट केला आणि एवढा वेळ काढून तुम्ही आम्हाला आमच्या प्रेक्षकांना ही प्रोसेस वगैरे दाखवली आणि ह्याबद्दलची माहिती कळली. किती वर्ष जुनं आहे आणि किती पुढे तुम्ही आलेले, खरंच छान. आणि स्वच्छता, मला बेकरी म्हटल्यानंतर एक वेगळं हे असतं, पण इथे असं घरच्यासारखं वाटलं अगदी. तर खूप तुमचे सर्वांचे धन्यवाद आणि तुम्ही सुद्धा पुढे अ, अगदी तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
खूप अजून आम्हाला व्हेरायटी बघायला मिळेल राहुलकडून आणि मॅडम तुमच्याकडून, सर तुमच्याकडून.
नक्कीच.
नमस्कार आणि तुम्हाला सगळ्यांना पण हॅपी न्यू इयर.
हो, आधीच ऍडव्हान्स मध्ये.
ऍडव्हान्स मध्ये.
हो ना. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ख- खरंच कमेंट्स करून सांगा आणि इथे भेट दिली तरी सुद्धा सांगा, हो की नाही? म्हणजे आम्हाला कळतं की काय तुम्हाला कसं वाटलं, प्रोडक्ट्स काय, अजून त्यांना सुद्धा कळेल फीडबॅक दिल्यानंतर. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.